तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर आज तेवीस जून रोजी विदर्भातील शाळांचे शैक्षणिक सत्र सुरू झाले आहे. त्यानिमित्त राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे हे बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील सिनगाव जहागीर येथील प्राथमिक शाळेवर विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी उपस्थित राहणार होते. मात्र शिक्षण मंत्री दादा भुसे शाळेत पोहोचण्याच्या आधी शाळेच्या शिक्षकांनी शाळेतील विद्यार्थ्यांना शाळा झाडणे, कचरा उचलणे या कामाला लावल्याचे भीषण वास्तव समोर आले. एकीकडे विद्यार्थ्यांचे स्वागत करण्याची भाषा तर दुसरीकडे विद्यार्थ्यांकडूनच शालेय काम करून घेण्याचा सपाटा शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या शाळा भेटीदरम्यान होताना दिसून येत आहे. M C N news मराठीकरिता संपादक राजू वाढे, बुलढाणा.
त्रिभाषा सूत्री याबद्दल.
आज विदर्भाच्या शाळेंचा पहिला दिवस आहे आणि विद्यार्थ्यांचं शाळेमध्ये स्वागत करण्याच्यासाठी आमदार महोदयांच्या पासून, माजी आमदार महोदयांच्या पासून, सरपंच ताईंच्या पासून तर आपण बघितलं असेल की संपूर्ण गाव या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होतं. जसं मागच्या सोमवारी महामहिम राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या पासून सर्व मंत्रीगण, सर्व सन्माननीय खासदार महोदय, आमदार महोदयांच्या पासून स्थानिक पातळीवरच्या लोकप्रतिनिधींपासून प्रशासनाच्या अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पासून तर स्थानिक अधिकाऱ्यांच्या पर्यंत गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. त्याच धर्तीवर आज केंद्रीय मंत्री महोदय जाधव साहेबांच्या पासून आम्ही सर्वजण विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत करण्याचा कार्यक्रम, उपक्रम संपन्न होतो आहे. मी सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्यांच्या भावी शिक्षणासाठी, आयुष्याच्यासाठी आपल्या राज्याच्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
असेल काही काडी कचरा वेचताना तर तो त्यांच्या संस्काराचा एक भाग आहे असं आपण समजावं. आणि अतिशय उत्तम असं काम, अतिशय उत्तम असं नियोजन आम्ही केलेलं आहे. अतिशय हा कार्यक्रम आम्ही चांगल्या ताकदीनं रात्रंदिवस जागून, महाजन साहेब रात्रंदिवस जागून आम्ही हा कार्यक्रम पार पाडतोय. सॉरी जर काही ह्या मोठ्या कार्यक्रमात गावकऱ्याची, खेड्याची जनता आहे, काही चुका होत असतात, तुम्ही मोठ्या मनानं त्या स्वीकाराव्यात, माफ कराव्यात. आमच्या, आमचे भाग्य, आमचं भाग्य आहे की जे आमचे मंत्री हे आज आम्हाला मिळालेले आहे. आम्हाला तुम्ही विनंती करा की मंत्री महोदय, ही शाळा अतिशय उत्तम आहे, हे गाव अतिशय उत्तम आहे, त्यांना जितका जास्त जास्त निधी देता येईल तितका साहेबांना विनंती करा. तुम्ही सर्व मीडिया पुढे करा, मीडियाकडून शब्द घ्या अशी मी तुम्हाला विनंती करतो साहेब. तो खूप आणि.